रामकृष्ण हरी. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. युग आपल्या सर्वांना माहीत आहे की युगाचे आपले निर्धारित स्थान आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. परंतु संस्कृतमध्ये द्वापारचा अर्थ दुसरा आणि त्रेता म्हणजे तिसरा. तर त्रेतायुग द्वापार युगाच्या आधी कसे येऊ शकते? याच्या मागे देखील कहाणी आहे. सतयुगात अहिल्या नावाच्या सुंदर तरुणीने गौतम ऋषीशी विवाह केला. अहिल्या दिसायला अप्र अप्रतिम सुंदर होती, त्यामुळे इंद्रदेव तिच्यावर भाळला होता. एकदा नेहमीप्रमाणे गौतम ऋषी स्नानासाठी म्हणून बाहेर गेले आणि इंद्र त्यांच्या कुटीजवळ आला. इंद्राने गौतम ऋषीचे रूप घेतले आणि अहिल्याच्या जवळ गेला. अहिल्या इंद्राला ओळखू शकली नाही. इंद्राने अहिल्याबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि तिथून निघून जात असताना आपल्या खऱ्या रूपात आला. त्याच वेळेस गौतम ऋषींनी त्याला पाहिले. त्यांनी आत जाऊन अहिल्यावर आग पाळक केली. त्यांनी अहिल्याला शाप दिला की तिचा दगड होईल. शिळेत रूपांतर झाल्यानंतर अहिल्याने गौतम ऋषींना वस्तुस्थिती सांगितली आणि आपली सुटका करण्यास सांगितली. ऋषींनी ऋषींना तिची दया आली आणि त्यांनी तिला शाप दिला की त्रेता त्रेतायुगात विष्णूचे अवतार प्रभू श्रीराम या शिळेला आपल्या पायाने स्पर्श करतील आणि तिची सुटका होईल. अहिल्या म्हणाली की आता तर सतयुग चालू आहे, जे एक हजार वर्षांनी संपेल. त्यानंतर द्वापार युग येईल, जे लाख वर्षे मोठे आहे आणि त्यानंतर त्रेतायुग सुरू होईल. इतका इतका काळ तिने दगड बनून कसे राहावे? तिची विनवणी ऐकून गौतम ऋषींनी युगाचे स्थान बदलले. त्यांनी कालचक्र अशा रीतीने फिरवले की त्रेतायुग द्वापार युगाच्या आधी आले.